हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा नाही रुबाबदार रुबाबदार.
आदरणीय रक्षाताई खडसे यांना तिकीट मिळाल्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचं मी आर पी आठवले गटाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आठवले साहेबाच्या आदेशानुसार ज्यांना तिकीट मिळालं असेल आम्ही त्यांना शंभर टक्के मदत करू. आणि इथे जळगाव जिल्ह्यामध्ये आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी हा एक जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली लवकरच आम्ही जो उमेदवार दिला आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि त्यांना आम्ही मदत करणार आहोत. आणि लवकरात लवकर त्यांनी जे यादी तयार केली आहे तर खरोखर रक्षाताईचं अभिनंदन की त्यांची कामाची पावती त्यांना मिळालेली आहे. त्यांनी जे काम केलं आहे पाच वर्षामध्ये म्हणून पक्षाने त्यांना परत तिकीट दिलेलं आहे, हे त्यांची कामाची पावती आहे. त्यामुळे रक्षाताईचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आम्ही राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष आहेत ते आमच्या प-, प-, पक्षाचे, आणि त्यांच्या माध्यमातून एक युतीची म्हणा एक बैठक लावू आणि रक्षाताईला बोलून पक्षामध्ये काय मदत करता आली ते आम्ही त्यांना करू.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
D J Vaibhav in the
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार.
रुबाबदार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
इंद्र जंब पर, राघव अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.